मंडळी, welcome back to my channel. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असायलाच हवं. तर आज आपण अगदी मस्त भन्नाट, या आधी कधी खाल्ली किंवा ऐकली पण नसेल अशी एक वेगळी रेसिपी बघतोय. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका.
तर त्यासाठी आज आपण आपल्या रेसिपीमध्ये एक वाटी पोहे आणि एक वाटी रवा यांचा वापर करून भन्नाट अशी रेसिपी बनवतोय. याआधी पण ह्या आपणपासून भरपूर अशा भन्नाट रेसिपी बघितली होती, पण आजची रेसिपी तशीच युनिक आणि वेगळी आहे आणि त्यासाठी आपल्याला एक वाटी रवा आणि एक वाटी पोहे लागतात. तर हे प्रमाण घेऊन आपण ही रेसिपी बनवतोय. तर त्यामध्ये सुरुवातीला बघा मी एक वाटी इतके पोहे घेतले. आता हे जे पोहे आहेत ते आपण रोज जे कांदे पोह्यांसाठी वापरतो तर मी तर तेच पोहे घेतलेले आहेत, दुसरे कोणतेही पोह्यासाठी अजिबात आपण घ्यायचे नाही आहेत. आता हे पोहे आपण दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर ह्यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल तर ते आपण काढून घेणार आहोत. बऱ्याचदा आपण सकाळच्या नाश्त्यामध्ये उपमा पोहे खाऊन कंटाळतो, अशा वेळी काहीतरी वेगळं हवं असतं, त्यावेळी तुम्ही नक्कीच ही रेसिपी बनवू शकता. आता पाणी निथळून पोहे साईडला करून ठेवले आणि 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय पोहे अगदी छानपैकी असे मऊसूद देखील झालेले आहेत. आता हे पोहे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. संपूर्ण पोहे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर ज्या वाटीनं पोहे घेतले त्याच वाटीनं बघा मी एक वाटी रवा घेतलाय. हा रवा बारीक जाड कसाही घेऊ शकता. त्यानंतर अर्धी वाटी दही वापरलं, अर्धा इंच आल्याचे काप वापरले, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या. तिखटाप्रमाणे तुम्ही याचं प्रमाण कमी किंवा जास्त पण करू शकता. लहान मुलांना जर तुम्ही ही रेसिपी बनवून देणार असाल थोडंसं मिरच्यांचं प्रमाण कमी करा. आता बघा सुरुवातीला आपण ह्याच्यामध्ये पाणी न घालता हे वाटून घेतोय. पोहे पण आपण बऱ्यापैकी भिजवले होते आणि दही पण होतं आणि सगळं थोडंसं वाटून झाल्यानंतर फार घट्ट वाटलं तर अगदी थोडंसं पाणी घालून हे अशा पद्धतीने मी बारीक असं वाटून घेतले. लक्षात ठेवा ह्या रेसिपीमध्ये आपण जास्त पाण्याचा वापर करत नाही, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी घालून हे बारीक वाटून घेतले. आता वाटलेलं मिश्रण आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी देखील बघू शकता, हे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही आहे. सुरुवातीला 2 मिनिटं हे बघा सगळं चांगलं फेटून घेतलं, एकसारखं असं हे पीठ जे आहे ते आपण तयार करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं पीठ तयार झालं की ह्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि त्यानंतर अर्धा चमचा मी खायचा सोडा घालते. सोडा घालायचा नसेल तुम्ही तर एक पॅकेट इनोचं पण घालू शकता. सोडा चांगला रिॲक्ट व्हावा म्हणून त्यावरती मी थोडंसं पाणी घातलं. आता मीठ आणि सोडा दोन्ही देखील आपण एकाच दिशेने हे चांगलं असं मिक्स करून घेतोय, जेणेकरून आपलं बॅटर जे आहे ते हलकं फुलकं जाळीदार आणि अगदी सॉफ्ट स्पंजी असं आपली ही रेसिपी बनेल. आता बघा अगदी परफेक्ट असं बॅटर तयार झालं आहे, मगाचपेक्षा अगदी हलकं फुलकं दिसते. आता इथं बघा मी एक ताट घेतलं होतं आणि ताटाला बघा बऱ्यापैकी तेल लावून घेतलेलं आहे. ताट जे आहे ते आपण ढोकळ्यासाठी वापरतो, तसं आपण एखादी dhokala प्लेट जरी वापरली तरी देखील चालू शकेल. आता तेल लावलेल्या ताटामध्ये आपण जे काही बॅटर तयार करून घेतलं ते घालून अशा पद्धतीनं 2 ते 3 वेळा मी टॅप करून घेतलं.
तोपर्यंत बघा गॅसवरती मी एका मोठ्या भांड्यामध्ये साधारणपणे 2 ग्लास पाणी ठेवलं होतं आणि पाण्यामध्ये साधारणपणे एक छोटी रिंग ठेवली होती. पाण्याला बघा आता चांगली अशी उकळी आल्यानंतर गॅस जो आहे तो आपण मीडियम करून घ्यायचा आणि आपण तयार करून घेतलेली जी काही प्लेट आहे तर ती अशा पद्धतीने ठेवून आता गॅस सुरुवातीला 2 मिनटं मोठा ठेवून त्यावरती झाकण ठेवून त्या 2 मिनिटांनंतर गॅस जो आहे तो थोडासा मीडियम करून घ्यायचा आणि मीडियम गॅसवरती हे मस्तपैकी वाफवून घेणार आहोत. साधारणपणे बघा 7 ते 8 मिनटं झालेली होती आणि मीडियम गॅसवरती अगदी मस्तपैकी आपलं बॅटर वाफवलं गेलं. झाकण काढून मी सुरीना चेक करून घेतलं. सुरीला अजिबात काहीही बॅटर लागत नाही आहे, म्हणजे अगदी परफेक्ट झाले. गॅस बंद करून प्लेट साईडला काढून घेतली. थोडीशी थंड झाल्यानंतर सुरीला थोडंसं तेल लावून आता आपण आपल्या आवडत्या आकारामध्ये हे कट करून घेणार आहोत. तुम्हाला कट करताना दिसत असेलच बघा की आपण जी काही रेसिपी बनवली ती अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनली, अगदी हलकी फुलकी बनते. तर आज आपण रव्या पोह्याचा मस्तपैकी सॉफ्ट स्पॉन्जी असा dhokala बनवतोय. याआधी आपण बऱ्याच प्रकारचे डोसे, उत्तापे बघितले होते, पण dhokala जो आहे ना तो देखील अगदी चवीला मस्त आणि भन्नाटच लागतो. अगदी छान अशा आकारामध्ये मी हा dhokala कट करून घेतलाय. तुम्ही बघताय अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी तयार झालाय. आता अजूनही ही रेसिपी संपलेली नाही आहे, तुम्ही हवं तर तसा dhokala खाऊ शकता, पण ही पुढची स्टेप केल्यामुळे काय होतं, ढोकळ्याला अगदी छान असा खमंगपणा येतो आणि त्यामुळे dhokala अगदी पटापट संपतो. आता एका मोठ्या तव्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा तेल गरम करून घेतलं. गरम तेलामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घातले आणि त्यानंतर पाव चमचा आपण याच्यामध्ये पांढरे तीळ वापरतोय. जिरं आणि पांढऱ्या तिळामुळे काय होतं तर रेसिपीला अगदी छान खमंगपणा येतो. आणि त्यानंतर जे कट करून घेतलेले ढोकळ्याचे पीस होते ते अशा पद्धतीने तव्यावरती अरेंज करून मीडियम गॅसवरती छानपैकी दोन्ही बाजूनं खरपूस होईपर्यंत आपण हे ढोकळे छान शेकून घेणार आहोत. ढोकळ्याला वरून आणि खालून असा मस्तपैकी क्रिस्पीनेस पण आला ना की खाताना त्याची मजा आणखीन काही वेगळीच लागते. बऱ्याचदा आपण तेच तेच रेसिपी खाऊन कंटाळतो, त्यावेळी वेगळं काहीतरी म्हणून अशी रेसिपी करायला काहीच हरकत नाही आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच बघायला मिळतील. 2 ते 3 मिनिटांनंतर पुन्हा बघा मी थोडंसं तेल वरून टाकलं आणि त्यानंतर आता हे सगळे ढोकळे आपण पलटवून घेऊयात. तुम्हाला दिसत असेलच बघा काय मस्त असा खरपूस रंग आला आणि जी काही आपण फोडणी तयार केली होती ती पण त्याला अगदी मस्तपैकी खमंगपणे चिकटलेली आहे. जेव्हा हा dhokala खातो ना तेव्हा सगळेजण अगदी आनंदाने एन्जॉय करत खातील याची मी तुम्हाला 100% खात्री देईल. कधीतरी असा काहीतरी वेगळा निवांत म्हणून हा नाश्ता तुम्ही नक्कीच बनवू शकता. आणि हा जो गरमागरम नाश्ता आहे ना तो टोमॅटो केचप किंवा कोणत्याही पुदिन्याच्या चटणीसोबत तुम्ही सर्व करू शकता. अगदी अप्रतिम आणि भन्नाट लागणारी अशी रेसिपी असल्यामुळे जरूर ट्राय करून बघा. रेसिपी जर ट्राय केली तर ती कशी झाली हे मला कमेंट बॉक्समधून कळवायला पण विसरू नका. तुम्हाला मी एक dhokala दाखवत होते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की हा dhokala किती छान आणि अगदी मस्त बनलेला आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी अशी ही वेगळी आणि भन्नाट आपण रव्या पोह्यापासून बनवलेली रेसिपी नक्की तुम्ही तुमच्या इतर मित्रांसोबत आणि पाहुणे मंडळीसोबत शेअर करायला पण विसरू नका.
तर चटपटीत अशी रेसिपी कधीतरी बनवून खायला काहीच हरकत नाही आहे. अगदी छानपैकी रेसिपी तयार होते. तुम्ही हवं तर ही मुलांना टिफिनला किंवा पाहुणे येणार असेल त्यावेळी देखील तुम्ही अशी वेगळी म्हणून ही रेसिपी नक्कीच करू शकता.
तर तुम्हाला माझी आजची ही युनिक आणि वेगळी रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा. हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.